हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आहात आणि मी सुद्धा मजेत आहेत. तर दिवसाची सुरुवात झाली आहे. सकाळी सकाळी आंघोळ केल्यानंतर देवपूजाला सुरुवात केली आहे. देवपूजा झाल्यानंतर पटापट सर्व काम आवरून घेतलं आणि आज विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जायचं होतं आषाढी एकादशी निमित्त. तर सर्व आवरून झाल्यानंतर आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात चाललो होतो. तर इतक्या दिंड्या चालल्या होत्या, तर बस खूप साऱ्या दिंड्या होत्या रोडने आणि इतकी गर्दी होती. तर बस दिंडींसाठी सेपरेट एक रोड स्पेशल केलेला होता आणि एका साईडनी गाड्यांसाठी होता. तर आम्ही चाललो होतो. जाता जाता आम्हाला खूप साऱ्या दिंड्या भेटल्या आणि दिंड्यांसाठी लोकांनी जेवण ठेवलेलं, जेवण म्हणजे फराळ ठेवलेलं होतं. कोणी केळं ठेवलेले होते, कोणी चहा ठेवलेला होता. असं वेगवेगळं भरपूर लोकांनी त्यांच्या नाश्त्याची सोय केलेली होती. आणि येवल्याच तालुक्यामधील सर्व दिंड्या होत्या, जास्त लांबच्या नव्हत्या, पण आपल्या येवल्या तालुक्यातील सर्व दिंड्या होत्या.
दिंडीवाल्यांसाठी स्पेशल रोड आहे पण
तर तुम्ही बघू शकता किती गर्दी होती, खूप सारी गर्दी होती.
खाण्याची त्याची सोय आहे.
पण दिंडीतल्या लोकांनी खूप कचराही केला होता, कारण त्यांच्यासाठी फराळासाठी ज्या डिशेस होत्या त्यांनी तिथेच टाकल्या. ज्यांनी केळ खाल्ले त्यांनी तिथेच टाकले. पाणी पाऊच होते, पाणी पिल्यानंतर ते पाऊच पण तिथेच टाकले. पण ठीक आहे, असो.
पुढून कुठं सोडा, पुढून घेऊ, पुढून गाडी घ्यायची. तुम्हाला दोघांना सोडतो मी, दोघांना गाडी. मग इकडेच उतरेल, इकडे काय नाही.
देवाला म्हणलं बाबा लागू दे कांदा आता मागायला लागेल तू प्रार्थना करायला लागेल मला तू तो अभ्यास करायचा आणि मी देवधर्म करायची.
तर मंदिरामध्ये खूप सारी गर्दी होती. मी तुम्हाला दाखवतेच आहे गर्दी किती आहे. आणि गर्दी असून सुद्धा तिथे यात्रा बसलेली होती. 20 रुपये सेल, 20 रुपये सेल. धनूला म्हटलं तुम्हाला घ्यायचा का 20 रुपयाचा सेल, तर ते बोलले नाही. मग आम्ही तिथून मंदिरामध्ये आलो. आमचा काय मध्ये जायला नंबर नाही लागला, कारण गर्दीच खूप होती. आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं विठ्ठल रुक्मिणीचं आणि तेथून साईडला उभे राहिलो, कारण शौर्य, अक्का, मम्मी मागे होता आणि आम्ही दोघेच पुढे होतो. शुभम त्यांना आणायला गेलेले होते. हे तिघं येईपर्यंत आम्ही दर्शन घेऊन साईडला उभं राहिलो. तर साईडला एका दिंडीत असा डान्स चालू होता.
चला चला चला. पिल्लू, शौर्या, इकडे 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 पिल्लू. आम्ही येताना पुढच्या साईडने आलो मंदिराच्या, तिकडून पण खूप गर्दी होती आणि जाताना मागच्या साईडने गेलो, मागच्या साईडने सुद्धा खूप गर्दी होती. मागच्या साईडने गर्दी खूप येत होती, तिथून पण दिंड्या येत होत्या आणि पुढच्या साईडने पण दिंड्या येत होत्या. मागच्या साईडने जी दिंडी येत होती ती कोटमगावच्या देवीचे दर्शन घेऊन मग येत होती आणि ज्या पुढच्या साईडने दिंड्या येत होत्या त्या आंदरसूल असेल, नगरसूल असेल, त्या साईडच्या दिंड्या येत होत्या. तर तुम्ही बघू शकता खूप गर्दी होती, अनलिमिटेड. शौर्या, कर पिल्लू, चल कर. ते बाई दीदी करते तसं. चल आपण दीदी जवळ.
तर देवीच्या कोटमगावमध्ये दिंडी थांबलेली होती. तिथे दिंडीमध्ये फुगडी खेळत होत्या काही बाया. तर मी पण त्या बायांसोबत फुगडी खेळले. खूप छान वाटलं असं मला फुगडी खेळून. आणि फुगडी खेळल्यानंतर शौर्याला थोडासा बॉल वगैरे घेतलं आणि आम्ही तिथून निघालो बॅक टू होम. मग तिथून येता येता शौर्य गाडीवरच झोपत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.